अरे, तुमच्याजवळ 2200 स्टुडंट आहे, कळमेश्वरमध्ये स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला स्विमर टाकता येत नाही आहे. तुमच्याजवळ खो खोचे प्लेअर, एवढं मोठं ग्राउंड असून जर खो खोचे प्लेअर नाही आहे, तुमच्याजवळ चेससाठी प्लेअर नाही आहे, म्हणजे जेवढी खेळ आहे त्या खेळांसाठी प्लेअर नाही आहे, म्हणजे तुम्ही तेच चालत आलं.
आतापर्यंत नाही.
कचऱ्यावाल्याचे पेमेंट नगर परिषद म्हणून 12,000 न 15,000 निघतात आणि त्यांच्या हातात पोहोचतपर्यंत फक्त 6,000 ना 8,000.
आणि
कोणताही ठेकेदार जर असा विचार करत असेल का मी लेबरचे खाणार आहोत, त्यांना कृपया करून नगर परिषद कळमेश्वरशी काम नाही करायचं, कारण इथं बिरजू रघुवंशी बसलाय, तो असं होऊ देणार नाही.
तुमच्या नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात ग्रामवाणी समाचार. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भाग कळमेश्वर या क्षेत्रात आम्ही आज आलेलो आहोत. आमच्यासोबत Brijlal Raghuvanshi आहे. हे ग्रामवाणी समाचार मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
जय महाराष्ट्र, मी Brijlal Raghuvanshi, जय भीम, जय शिवराय.
नुकताच तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तोच व्हिडिओ बघून आज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. पक्षाने तिकीट दिली किंवा नाही दिली तरी लढणार आणि या आधी पण सामाजिक कामं केलेले आहे, तुम्ही प्रहार संघटनेत देखील होते, म्हणजे तुमची एकदम कडक भूमिकाच नेहमी दिसून येते. याच्या पाठीमागचे कारण काय आहे एकदम कडक राहण्याचे?
त्याचं कारण असं आहे का माझं घर जे आहे ते राजकारणाच्या भरोश्यावर चालत नाही. माझा एक छोटासा बिझनेस आहे, Raghuvanshi trimix and concrete work. तर हे जे आमचं बिझनेस आहे याच्यावर आपलं घर चालते आणि कोणत्याच प्रकारचे 2 नंबरचे कामं किंवा फालतूचे धंदे आपले आहे नाही, त्याच्यामुळे आपल्याला कोणाला भ्यायचं कारण नाही. आणि वरतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्रछाया आहे, त्यांचे रूल्स फॉलो करतो, म्हणून कोणाला भ्यायचं कामच नाही.
सामाजिक कार्याची आवड कुठून निर्माण झाली तुम्हाला आणि कधीपासून सुरुवात झाली?
सामाजिक कार्याचा विषय असा झाला, कधी कधी जीवनात अशा किक्स लागतात तर त्या किक्समुळे आपल्याला असं वाटतं का आपणही राजकारणात येऊन माझ्या ताईवर कधीतरी आमचं दुकान होतं मार्केटमध्ये, तिच्या दुकानातल्या 2-4 बॅग्स अतिक्रमणच्या नावावर उचलून घेऊन चालले गेले होते. आणि त्यानंतर असं झालं का जेव्हा ते त्या दुकानात गेली आणि नगर परिषदला गेली आणि म्हटलं का माझ्या बॅग्स ह्या वापस द्या, तर त्यांनी त्या 2000च्या मालाचा 5000 रुपये फाईन नगर परिषदनं लावला आणि ते खूप जोराजोरात रडली आणि मी तिच्या बरोबर होतो नगर परिषदला. तेव्हा ना हे मन असं दुखलं का हे जे नगर परिषद आहे हे गरिबाची नाही आहे, कुठंतरी हिचं काहीतरी आपल्याला करावं लागेल. आणि त्या दिवशी असं वाटलं का ते काहीतरी करायसाठी आपल्याला राजकारणात यावं लागेल. त्या दिवशी आपण निश्चय केला का आपल्याला, त्यानंतर आहे आणखी खूप सारे किस्से आहे, आपण आलो नाही आहे, आणले गेलो आहोत राजकारणात. यांनी असे काही कामं केले आहे प्रशासनाने आपल्यावर का आपल्याला राजकारणात यावं लागलं.
असं काय झालं जे प्रहार संघटनेतून तुम्हाला बाहेर पडावं लागलं?
या विषयावर मी बोलील का कसं असते ना, पक्षश्रेष्ठी जोपर्यंत काही असं विस्कळीत काम करत नाही तोपर्यंत आपण कोणताच पक्ष सोडायची इच्छा नसते. मी ॲज अ JSW चा युनियन अध्यक्ष असताना असं काही घडलं पक्षामध्ये का ज्या कारणाने मला ते सोडावं लागलं, ते इच्छा नव्हती, माननीय बच्चू कडू त्यांची छत्रछायेत मी मोठा झालो, त्यांच्या छत्रछायेत मी काम शिकत गेलो. मी लोकांना आजही म्हणतो का बच्चू कडू जर अचलपूरचे आहे तर मी कळमेश्वरचा बच्चू कडू अशी माझी स्वतःहून मी स्वतःला म्हणून घेतो आणि त्यांचं जसं ठाम काम आहे तसंच मी ठाम काम नेहमी करत असतो.
जे आधी तुमच्या मनात बच्चू कडू यांच्याकरिता जो प्रेम होता तुमचा, आज पण तो प्रेम कायम आहे?
कायम आहे, तो राहणारच आहे कायम. कारण कसं नाही, तो विषयच नाही.
जरी नसले तरी.
मी त्यांचा जो ॲटिट्यूड आहे, त्यांची जे सरणी आहे, त्यांची जे बॉडी लँग्वेज आहे, मी त्याच्याशी प्रभावित आहे आणि त्यांचे जे लोकांसाठी करायचं काम आहे त्याच्याशी प्रभावित आहे. त्यांचं राजकारणात काय चालू आहे त्याच्याशी मला काही हे नाही आहे का ते आज काय करू राहिले त्याशी काही नाही. मला त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे ते ठामपणे म्हणतात की 350 केसेस मी घेतल्या, कितीतरी लोकांना मी ब्लड डोनेशन केलं आणि ते गरिबाचे नेते आहे, दिव्यांगाचे नेते आहे. मला एक जेव्हा माहीत झालं का नगर परिषद मधून 5%चा निधी जनतेसाठी म्हणजे जे दिव्यांग लोकांसाठी आहे तो भेटतो, ज्या दिवशी मला माहीत झालं त्यावेळेस कोरोनाच्या 2 वर्षाचे पैसे आमच्या नगर परिषद कळमेश्वरनी दिलेले नव्हते. मी त्यांच्या शब्दावर जाऊन तिथे आंदोलन केलं आणि 8 दिवसात त्या दिव्यांगाला किती 153 दिव्यांग आहे कळमेश्वरला, त्यांना पैसे मिळवून दिले 5-5 हजार रुपये. तर त्यांच्याच याच्यावर आम्ही चालतो.
शिवसेना गेले किती वर्ष झाले आपण काम करत आहे?
मला 1.5 वर्ष झाले शिवसेनेमध्ये येऊन आणि राजकारणात 5 वर्ष लगभग.
आम्ही तुमचे व्हिडिओ सुद्धा बघितले. कळमेश्वर क्षेत्रात जसे काही ठिकाणी फ्लायओव्हरचे काम होतात त्या ठिकाणी बॅरिगेट्स नाही लागले, हायवे रोडवरती कुठेतरी चुकीच्या ठिकाणी ट्रक त्या ठिकाणी लागून येते, असे अनेक समस्यावरती तुम्ही बोलताना दिसून आले. ह्या सगळ्या समस्या म्हणजे प्रशासनाला दिसत नाही का?
<laughs> बोलाव नाही, पण प्रशासन आपल्या दुकानातल्या
म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन ओरडायची गरज पडतोय.
ऐका ना, प्रशासन आपल्या दुकानातल्या त्या कामचोर नोकरासारखा आहे ज्याला एक काम 10 वेळेस सांगितल्यावर तो करत नाही. जर एवढंच प्रशासन आपलं चांगलं असतं तर आज ज्या ठिकाणी ज्या आंदोलनाची तुम्ही गोष्ट करत आहे त्या जागी प्रशासनामध्ये लिखित मध्ये लिहिलं आहे पोलीस स्टेशन कंप्लेंट्स मध्ये की 39 ऍक्सिडेंट झाले, 8 लोक बळी गेले आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा त्या संबंधित जो अधिकारी होता त्याला तुम्ही छूट म्हटलं होतं, एक कनपड्यात मारीन, तेव्हा तो दुसऱ्या दिवशीपासून कामी लागला आणि पुरे जे सिमेंटचे बॅरिगेट होते ते हटवले आणि त्या आंदोलनाकरिता माझ्यावर केसही लागली. म्हणजे प्रशासन काम करत असतं तर आम्हाला आज बोंबलायची गरज नसती.
समृद्धी हायवेचा पण सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तो नेमका प्रकार काय होता?
समृद्धी हायवेचा विषय असा होता की आम्ही जेव्हा मुंबईवरून मुंबईला गेलो होतो, आम्ही पक्षश्रेष्ठीच्या तिकडे कार्यक्रम होता जो चुनावा संबंधित तिथे एक मीटिंग लागली होती, त्या मीटिंग मधून आम्ही वापस येतो तो वापस येत असताना आम्ही जेव्हा त्या रोडनं चालत होतो तर एका जागी काय होतं ना, जसं ऍक्सिडेंट झाल्यानंतर बॅरिगेट्स ठेवले जातात तर ते बॅरिगेट्स त्यांनी हटवले नव्हते. गाड्या तर हटून गेल्या होत्या पण बॅरिगेट्स आणि गाड्यांचा कचरा जो होता तो तसाच पडून होता आणि असं वाटत होतं का जर कोणी स्पीड न आलं, कारण कसं असते त्या हायवेवर 100, 120, 150 नॉर्मल स्पीड असते, तशा स्पीडमध्ये गाडी थांबवणं जमत नाही. आणि थोड्या वेळानंतर आम्हाला दिसलं का एक ट्रक पलटला आहे आणि तिथे NHAIचे अधिकारी तिथे उपलब्ध होते, म्हणून मी त्यांना जाऊन प्रश्न विचारला का तिथे बॅरिकेड्स पडू नये, तुम्ही का हटवले नाही?
येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये तुमचं सुद्धा नाव म्हणजे चर्चेत आहे, काय भूमिका आहे तुमची?
भूमिका स्पष्ट आहे, नगराध्यक्ष बनायचं आहे. केव्हा माझं एक स्पष्ट धोरण आहे का आजपर्यंत आम्ही मोर्चे काढून बोंबलत आणि खूप सारे निवेदन देऊन कामं करायचा प्रयत्न केला, पण कसं असते ना, प्रशासन अंध आणि बहिरं झालं आहे, त्या प्रशासनाला दिसतच नाही. आज गावात मी तुम्हाला सांगतो, मागच्या 6 महिन्यापासून एक छोटंसं पत्रव्यवहार मी नगर परिषदमध्ये कळत आहे. आमच्या 3 नंबर शाळा आहे कळमेश्वरला, त्या 3 नंबर शाळेमध्ये एक व्यायामशाळा आहे. त्या व्यायामशाळेमध्ये ना एक नगर परिषदचा ठेकेदारीतला कर्मचारी राहत आहे. मी नगर परिषदला म्हटलं का तुम्ही तिथे सामान तर टाकलं नाही. आज तुम्हालाच माहित असेल का नागपूर क्रीडा मंडळ जे असते ते 7.5 लाख रुपयाचं जिम करिता सामान देते, फक्त तुम्हाला जागा उपलब्ध करून द्यायची. आमच्याजवळ कळमेश्वरमध्ये 2 व्यायामशाळा, 2 व्यायामशाळामध्ये एक व्यायामशाळामध्ये यांनी सामान भरलं नाही, जे गजानन महाराजच्या मागे आहे, आणि त्या व्यायामशाळेला नंतर होमगार्डला गिफ्ट करून टाकली, होमगार्डचं ऑफिस बनवून दिलं व्यायामशाळेला. दुसरी व्यायामशाळा आहे, त्या व्यायामशाळेमध्ये या लोकांनी काय केलं ना, तिथे त्या कंट्रॅक्टर ठेकेदाराच्या माणसाला ठेवून दिलं. आज तो 6 वर्ष 7 वर्षापासून तिथेच राहू राहिला आणि तो खाली करून देऊन नाही राहिला. म्हणजे व्यायाम करायला जायचं कुठं? एवढं नगर परिषद आहे पण व्यायामशाळा नाही आहे. का अर्थ अशा नगर परिषदचा? आणि तुम्हाला खरं म्हणजे असं आहे ना का साधन संपदा सर्व काही असून आपली करायची इच्छा नाही आहे, असे प्रशासन आहे, इच्छाच नाही आहे. आता जर फ्रीमध्ये सामान येऊ राहिलं आणि तुम्हाला काय करायचं, एक व्यायामशाळा आमच्याजवळ आहे, त्यासाठी सामान उपलब्ध करून द्या, तुम्हाला क्रीडा संकुल उपलब्ध करून द्या सामान. पण या लोकांची इच्छा तर असली पाहिजे का आमच्याजवळ जागा आहे आणि त्याचा पत्र व्यवहार करावा. त्या मी तर स्पष्ट शब्दात एक पत्र लिहून दिलं का त्या व्यायामशाळेला त्या माणसाचं घरकुल घोषित करून द्या. कशाला व्यायामशाळेचं नाव ठेवताना आम्हाला बोंबलाला लावता, विषय संपून टाका.
कळमेश्वर क्षेत्रात जनतेकरिता मुख्य म्हणजे काम काय केलं पाहिजे महत्वाचे असं विशेष वाटते तुम्हाला? जसं निवडून तुम्ही आले जर समोर चालून सगळं सर्वात आधी सर्व म्हणजे पहिलं काम कोणतं राहणार तुमचं वाला?
सर्वात मोठा प्रश्न आहे कळमेश्वरचा पाण्याचा, पिण्याचं पाणी. आज कळमेश्वरमध्ये 3 ATM लागले आहे, ते 1 रुपये कॉईनवाले. तुम्ही सकाळीच जा, तिथे लाईन लागतात. जर नगर परिषद कळमेश्वर आपल्याला आहे, 3 ATM आहे, रोज तिथे लाईन लागतात प्यायच्या.
ही अवस्था कळमेश्वरात आहे ते तर म्हणतात की सक्षम आमदार मिळालेले आहे.
सक्षम आमदार आता आहे, पुढे चालून काय करतील ते, त्यांच्या योजना काय येतील ते आम्हाला माहित नाही. पण सध्याची परिस्थिती अशी आहे का पिण्याच्या पाण्याची कळमेश्वरला खूप व्यथा आहे. 3-3 दिवस पाणी येत नाही. अर्ध कळमेश्वर फिल्टर पाणी पिते तर अर्ध कळमेश्वर बोरचं पाणी पिते. हे एक व्यथा आहे कळमेश्वरची. जे वॉटर फिल्टर प्लांट आहे ते फक्त 3 MLTचा आहे, 3.5 MLTचा. आणि कळमेश्वरला रोजचं जर पाणी यांना नळ द्यायचा, 24 तास नळ द्यायचा आहे, त्याची गरज आहे 15 MLTची. तर पाण्याचा तर विषय आहेच.
हा, त्यानंतर दुसरा विषय आहे का कळमेश्वरमध्ये जेवढी लेआउट्स आहेत, अनधिकृत लेआउट्समध्ये खूप सारे घरं बनले आहेत, त्यांना नगर परिषद ग्रीन झोन आणि येलो झोनचा जो विषय चालू आहे त्या विषयामध्ये सिटी सर्वेचं काम करत नाही आहे आणि त्या लोकांना टॅक्स लावत नाही आहे. टॅक्स न लावण्याने त्यांच्याकडे ना इलेक्ट्रिक जात आहे, ना पाणी जात आहे, ना नाली आहे, ना काही आहे. त्याच्याने बिमाऱ्या वाढत आहे. पुरा तुम्ही आसपासचा जर हे केला ना, सर्वे केला ना, प्रत्येक लेआउटमध्ये नाल्या वाहत आहे. त्याच्यानं मच्छराची पैदास होत आहे, मच्छर वाढत आहे, लोकांना बिमार करत आहे. अशी व्यवस्था आहे, ते आम्हाला पूर्ण करायची आहे.
पक्षासोबत तुमची कुठली चर्चा झालेली आहे का निवडणुकीच्या तिकीट संदर्भात?
आमचे पक्षश्रेष्ठी जे आहे कृपालजी तुमाने, किरणजी पांडव, आशिषजी जयस्वाल साहेब, त्यानंतर आमचे शुभमजी नवले साहेब, त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख विनोदजी सातंगे, त्यानंतर आमचे युवा सेनाचे जिल्हा प्रमुख जे आमच्या कळमेश्वरचे आहे सतीशजी चालकोर, या सर्वांच्या समक्ष आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सर्वसंमतीने हे झालं की आपण स्वबळावर 21 कॅन्डिडेट कळमेश्वरमध्ये लढवणार आहे. तर आमचे पूर्ण 21 कॅन्डिडेटची तयारी आहे आणि आम्ही पूर्ण 21 आमचेवाले लढवणार आहे.
असे कुठले आंदोलन आहे जे आंदोलनामध्ये तुम्हाला यश मिळालं?
मी भरपूरसे आंदोलन केले. स्पष्ट म्हणजे मी कामगारांचे खूप आंदोलन केले.
तुमच्या मतदारसंघात?
हा, मी कळमेश्वर MIDC मध्ये आज आमचं एक नाव चालते. जर कळमेश्वरच्या MIDC मध्ये कुठेही काही झालं, मी तर म्हणतो ना कळमेश्वरमध्ये एक सुई पडली ना तरी आवाज माझ्यापर्यंत पोहोचते. <laughs> तर असं काहीच नाही. कळमेश्वरमध्ये आंदोलन मी सर्वात मोठं माझं एक मोठं आंदोलन राहिलं. मी 6 दिवस बसलो होतो आंदोलनाकरिता. ते रेल्वे क्रॉसिंगचं जे कळमेश्वर आणि MIDC ला जोडणारा जो 14 MIDCचा पुलिया आहे, उडान पुलिया, त्याच्याकरिता मी 6 दिवस आंदोलनावर बसलो.
कोणत्या वर्षीचं?
ह्याच वर्षी आता 8 महिन्या अगोदर आमचं ते आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये मला म्हणजे ते 25 वर्षापासून ते आंदोलन ते रेल्वे पुलाचं कामच होत नव्हतं. NHIचं ते ब्रिज होता, NHIचा रोड होता, पण PWD ला जसा NHIचा नवा रोड झाला त्यावेळेस त्यांनी काय केलं, हँडओव्हरची प्रोसिजर केली नाही. PWD म्हणत होता आमचा रोड नाही आहे, NHI म्हणत होता का आम्ही ना आमचा हायवे बांधला म्हणजे हा रोड आमचा नाही आहे, पण हँडओव्हर कोणाच जोड नव्हता. तर तशा परिस्थितीत काय झालं का त्या ब्रिजचं कामच थांबलेलं होतं, लथडलेलं होतं. जे स्थानिक आमदार होते 25 वर्षापासून सुनीलजी केदार असो किंवा मग जे नवीन आमदार होते, त्यांनी शब्द दिला होता का जसे आम्ही निवडून येऊ त्यावेळेसच का त्याचं काम चालू करू, पण 4 महिने ओलांडून गेल्यानंतरही त्याचं काही होत नव्हतं. त्यावेळेस मग आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली आणि 6 दिवस तिथे आंदोलनावर बसल्यानंतर माननीय बावनकुळे साहेब, माननीय पोद्दार साहेब, माननीय आशिषजी देशमुख साहेब, आमदार साहेब यांनी ते आंदोलनाला भेट दिली आणि आम्हाला तिथे जाहीर केलं का 50 कोटी NHI ने दिलेच होते, सेंट्रल गव्हर्नमेंटचे रेल्वेचे 50 कोटी दिलेलेच होते आणि त्यानंतर 50 कोटी फक्त स्टेट गव्हर्नमेंटला द्यायचे होते. तर ते नंतर नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून ते सेतुबंधनमध्ये मिळाले आणि त्या पुलाचं काम आता होणार आहे.
मीटर बिल संदर्भात काय सांगणार आहात?
मी तर स्पष्ट शब्दात सांगतो की ज्या दिवशी जर मी निवडून आलो आणि नगर परिषदमध्ये जर बसलो तर कळमेश्वर हद्दीत, नगर परिषद कळमेश्वर हद्दीत जेवढेही मीटर अनधिकृत यांनी लावले आहे विदाऊट परमिशन, ते सर्व मीटर मी काढून फेकणार आहे. कारण स्पष्ट शब्दात देवेंद्रजी फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट शब्दात संसदेत म्हटलं होतं का आम्ही कोणाच्या विदाऊट परमिशननी नवीन मीटर लावले नाहीये आणि यांच्याजवळ कोणाचेच अप्लिकेशन नाही आहे का आम्ही मीटर चेंज करायचं आहे. माझं स्वतःचं दुकानाचं मीटर, मी 8 दिवस दुकान बंद होतो, मी बाहेर गेलो होतो, येऊन बघतो तो मीटर नवीन लागलं होतं. म्हणजे एवढ्या अचरज करण्याच्या गोष्टी आहे.
म्हणजे कुठलीही परवानगी न घेता डायरेक्ट मीटर,
कोणतीही, अरे माझं तर दुकानच बंद होतं, <laughs> मला तर माहितच नाही. मी दुकानात गेलो, दुकानाचं सेटर खोलतो, पाहतो तो मीटर नवीन आहे. तर अशा परिस्थितीत यांनी मीटर लावले आहे आणि अतोनात बिल आहे. जर 6 महिन्याचं बिल 100 रुपये आहे तर 6 महिन्यानंतर नवीन मीटर लागला आहे ना 200 रुपये बिल येत आहे.
या समस्यावरती नागरिकांचे एक तुम्हाला संपर्क आहे.
खूप मोठा द्वेष आहे, खूप मोठा काय म्हणतात आक्रोश आहे, आक्रोश. मला माझ्याजवळ आता हे बघा एवढे तिथे ठेवले असेल, तो बिलांचा गठ्ठा आहे पूर्ण खालतं, ते उचला, पूर्ण बिलांचा गठ्ठा आहे. हे पूर्ण लोक आमच्याजवळ हे सर्व बिल्स आहेत, हे सर्व बिल्स आहे, हे लोक आमच्याजवळ आणून देत आहे. आणि हा एक भव्य मोर्चा होणार आहे, याची तयारी चालू आहे फक्त. ज्या दिवशी हे आमचेवाले 400-500 झाले किंवा मी नगराध्यक्ष जर बनलो तर पहिला विषय तर ह्याच राहील का पुरे MSCB चे बिलच 2 महिन्याचे आपल्या ऑफिसमध्ये बनवीन आणि त्याचा एक बायफिकेशन करणार आहे का 6 महिने अगोदर किती येत होतं आणि 6 महिन्यानंतर किती येत, बस डिटेल भेटून जाईल आपल्याला आणि त्या डिटेलवर लढू मग आपण. का 6 महिने अगोदर तुम्ही जर बिलचे रेट नाही वाढवले तर बिल वाढलं कसं कसं झालं आहे ना. आमची पहिले लुना गाडी होती आणि यानं आता आपल्याला स्प्लेंडर दिली आहे, स्पीड वाढली, पेट्रोल जास्त लागत आहे, बस हाच विषय, आणखी काही नाही.
तुमच्या भागात शेतकरी पण मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्यांसाठी काय विशेष महत्वाचा विचार केलेला आहे?
माझ्या भागातील जेवढेही शेतकरी, आमचा एक विषय मी स्पष्ट शब्दात एक हे केलं आहे का शेतकऱ्यांसाठी जेवढ्याही योजना आहे, एक मी सांगतो माझे जे फ्युचर प्लॅनिंग्स आहे कळमेश्वरसाठी, मी आजच एक व्हिडिओ टाकला आपल्या भविष्यात स्वप्नातील कळमेश्वर, आपल्या स्वप्नातील कळमेश्वर कसा राहणार आहे त्याचेवाले मी 5 मुद्दे तुम्हाला मांडत आहे. मी साऱ्यात पहिलं काम करणार आहे, कळमेश्वरचे जेवढी राशनचे दुकान आहे ते राशनच्या दुकानाचा टाइम टेबल चेंज करणार आहे.
हा, ही मोठी समस्या आहे आतापर्यंत.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, त्याच्यासाठी मी काय करणार आहे, राशनच्या दुकानाच्या समस्यासाठी राशनचे दुकानं सकाळी 7 ते 9 आणि संध्याकाळी 6 ते 9. जो माणूस 500 रुपयाचं राशन घ्यायसाठी जातो तो माणूस 500 रुपयाच्या राशनसाठी 2 दिवस चकरा मारून आपले 1000 रुपये गमावतो. का अर्थ त्या राशनचा जर तुझेच 1000 रुपये गेले तर?
नागरिक म्हणतात पण राशनचे अधिकारी जे आहे ते पण अरेरावीचे उत्तर देतात जर काही समस्या त्यांच्यासमोर मांडली तर.
तेवढं वचक तर आमचं आहे का आम्हाला जर फोन आला का ते म्हणतात का बाबा काय लागते ते घेऊन जा. <laughs> आम्ही याच्यासाठी आंदोलन केलं होतं.
सामान्य नागरिकाला
सामान्य माझ्याजवळ जोही फोन करतो तो सामान्य नागरिक असतो, कोणता VIP मला फोन करत नाही. सामान्य नागरिकांचेच आम्हाला फोन येतात का दादा मला एक वेळेस असं झालं होतं, कंट्रोलमध्ये खूप पुराणे तांदूळ आले होते, त्याच्यामध्ये खूप साऱ्या इल्ल्या होत्या, त्याच्यासाठी त्यांनी मला व्हिडिओ पाठवला आणि मी ते ते तांदूळ घेऊन थेट जो कळमेश्वरचे राशनचे अधिकारी आहे, कंट्रोल अधिकारी आहे, त्यांच्यापर्यंत गेलो, त्यांच्या समक्ष व्हिडिओ केला आणि त्यानंतर थेट ते तांदूळ आम्ही नेऊन आशिष देशमुख त्यांची पंचायत समितीला मीटिंग चालू होती, त्यांच्या हातातही दिले होते का साहेब असे तांदूळ आमच्या कंट्रोलला येत आहे. तर आम्ही कोणती मुहूर्त करत नाही का मुरवत करत नाही का बाबा तू एक चुकीचं आहे ते चुकीचं आहे, याच्यामध्ये काही दोराय नाही. तर राशनचं झालं. त्यानंतर मी काय करणार, कळमेश्वरमध्ये पाण्याच्या खूप समस्या आहे. मी कळमेश्वरच्या जेवढ्याही सार्वजनिक विहिरी आहे ना, त्या सार्वजनिक विहिरीच्या वर एक टंकी फिट करणार आहे पाण्याची. त्या टंकीचं काय काय राहील, जेवढी आसपासची जेवढी घर आहेत त्या सर्व घरांना तिथून त्या टंकीतून पाण्याचा सप्लाय देऊन देईन, जेणेकरून तेवढ्या लोकांना बाहेरच्या वापरीचं पाणी त्या विहिरीचं ते वापरता येईल. हा एक दुसरा विषय आहे. एक झालं, दोन झालं. त्यानंतर आमचं कळमेश्वरमध्ये ना प्यायच्या पाण्याची खूप भरमसाठ काय म्हणते तंगी आहे, म्हणजे पाणी भेटतच नाही, 3-3 दिवस नळ नाहीत. पण याचं एक दुसरंही कारण आहे, कळमेश्वरच्या कोणत्याच नळाला तोट्या नाही आहे. तोट्या नसल्या कारणानं काय आहे ना, लोक अमाप वापरतात. ज्याला 1000 लिटरची गरज आहे तोही 5000 लिटर पाणी भरून टाकते. तर आम्ही काय करणार आहे ना, निवडून आल्यानंतर सर्व घरांना मीटर लावून देणार आहे. मीटर लावल्यानंतर काय होईल, पाण्याची बचत होईल आणि तेच पाणी ज्यांना गरज आहे, म्हणजे कसं होते ना, सर्व घरांना मोटरा लागल्या,
या कळमेश्वर क्षेत्रात मीटर नाही आहे.
मीटर नाही आहे. मीटर नसल्यानं करणारं कसं आहे, ज्याचं पाणी भरून झालं तो गाड्या धुते, तो कपडे धुते, तो पाणी वाया घालते. प्यायचं पाणी पहिलेच भेटत नाही, 3-3 दिवस नळ येत नाही. त्याच्यानंतर जर पाणी बर्बाद करत असेल तर बाजूवाला त्याच्यावर जाऊन झगडा करतो का ती टंकी भरली वाहू राहिली. तर हे सर्व नाटक बंद होणार आहे. आम्ही मीटर लावून देणार आहोत. मीटर लागल्यानंतर तो बरोबर आपल्या वापरीला जेवढं लागते तेवढंच वापरेल.
म्हणजे कळमेश्वर क्षेत्रात भरपूर अशी समस्या आहे ज्यामध्ये बदलाव करण्याची गरज वाटतोय.
एवढ्या साऱ्या समस्या आहे आणि त्यांचं समाधान आम्ही तुम्हाला काय सांगू साहेब. कळमेश्वर तुम्ही बस स्टॉप बघितलं, बस स्टॉप ते ब्राह्मणी फाट्यापर्यंत जर तुम्ही पैदल गेले आणि तुम्हाला जर कुठे लघवी लागली तर तुम्हाला एक बाथरूम भेटणार नाही. आणि त्या रोडवर टोटल हॉस्पिटल्स, टोटल शाळा आणि टोटल कॉलेजेस आहेत आणि तरी बाथरूम नाही. आम्ही निवेदन देऊन देऊन थकून गेलो, साहेब ह्या रोडवर एक बाथरूम टाका. साहेब म्हणे असं करता नाही येत. आता करता नाही त्यासाठी आम्हाला जाऊन बसावं लागेल ना, करावं लागेल. पहा, माझी ही पहिली निवडणूक आहे. माझ्या म्हणजे पूर्ण जे जे म्हणून पेरेंट्स बॉडी म्हणून आपले बाबा आजोबा यांच्यामधून कोणी आजपर्यंत चुनावामध्ये किंवा निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये आलं नाही. मी पहिला माणूस आहे जो राजकारणामध्ये आला आणि चुनावाचा आणि निवडणुकीचा हा पहिला अनुभव आहे. आणि कधी मी कोणासाठी प्रचारही नाही केला. मी आजपर्यंत मला कोणी विचारतात तिथचे हे आमदार का, तिथचे ते आमदार का, तर मला त्यांची नावही माहीत नाही राहत. तेच मला सांगतात तिथचे हे आमदार आहे, तिथचे ते आमदार. मला माझा कळमेश्वर आणि बस कळमेश्वर, मी याचाच विचार करतो. राहिली आता पार्ट्या वार्ट्या हे ते, ते कहावत है की आज पसीना बहाव तो कल खून बहाने की जरूरत नहीं पड़ेगी. तर मी पसीना खूप बहाला आहे आणि खूप लोकांचे कामं केले आहे. खूप सारे मी प्रत्येक क्षेत्रात काम केलं आहे. जर तुम्ही म्हणाल का मी कामगाराचा प्रश्न मांडू शकतो का, तर मी कळमेश्वर JSWचा युनियन अध्यक्ष राहिलो. तुम्ही म्हणाल तुम्ही व्यापाऱ्याची भूमिका मांडू शकता का, तर मी माझा बचपना फुटवेअरचं दुकान करता करता गेलाय, किराणा दुकान चालवता चालवता गेलाय. माझा आता हल्ली कन्स्ट्रक्शनचं बिझनेस आहे, सिमेंट रोडचं माझं काम आहे. तर कसं आहे का, मी एका व्यापाऱ्याची ठामपणे भूमिका मांडू शकतो. कोणी म्हणून तुम्ही ऑफिशियल लोकांसाठी काही करू शकता का? तर मी 4 वर्ष HSBC आणि सिटी फायनान्स आणि ICICI बँकेत काम केलं आहे, तर मला प्रायव्हेट सेक्टरचा पूर्ण नॉलेज आहे. माझं कन्स्ट्रक्शनचं काम आहे, तर मी सिमेंट रोड कसा बनतो, कसा केला जातो, लोक मला फेसबुकवर खूप लोक म्हणतात, भाऊ तुम्हाला रोडचं काय समजतं? तर त्याला माहीत नाही आहे का माझा धंदाच रोड बनवायचा आहे. मी वेअर हाऊस फ्लोरिंग आणि इंडस्ट्रियल फ्लोरिंगचेच कामं करतो. तर प्रत्येक क्षेत्राचा मला अनुभव आहे. शेवटी राजकारणात येऊन बसलो तर राजकारणाचाही अनुभव येऊन गेला. म्हणजे जीवनानं आपल्याला असं घडवलं आहे का कोणत्या क्षेत्रात आपण कमी राहिलो नाहीये आणि कोणत्या क्षेत्राचा अनुभव नाही असं आपल्याला कोणी म्हणू शकत नाही. आणि राहिला पार्ट्या वार्ट्या द्यायचा विषय, तर आपण ते करणार नाही.
युवांना काय संदेश देणार आहे या संदर्भात तुम्ही?
सत्य जे जे आमची जे भूमिका तेच आहे का बाबा आम्ही कोणाचं वाईट केलं नाही आहे, आमची ठाम भूमिका आहे, आम्ही कोणाला खंडणी मागत नाही, आमचं कोणाला विषय राहत नाही.
कामाला मत द्या, जे तुम्ही भूमिका आहे.
जर कोणाचं काम चुकीचं आहे तर आम्ही त्याला सांगतो का बाबा हे तुझं काम चुकीचं आहे, हे तू बरोबर कर. जर तो नाही करेल तर मग त्याच्या कंप्लेंट्स होईल. आणि युवांसाठी हेच आहे का जर तुम्ही चुकला की ठोकला ह्या भूमिकेत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही सुधारणार नाही. तर लोकांना कोणाला सुधरवायचं आहे तर चुकला की ठोकला त्या भूमिकेत चला ठामपणे, हाच विषय राहणार आहे. तर
MIDC संदर्भात काय सांगणार आहात?
कळमेश्वरला जी MIDC आहे ना, त्या कळमेश्वरमध्ये 150 कंपन्या रजिस्टर्ड आहे. आणि कळमेश्वरच्या ज्या MIDCच्या कंपन्या आहेत त्याच्यातल्या फक्त आजच्या तारखेत ना 25 ते 30 कंपन्या चालू आहेत. खूप साऱ्या कंपन्यांना कसं केलं आहे ना, कंपन्या लावल्या, बंद करून दिल्या, पण ते जागा तशा ना तशीच आहे. आमचा विषय हे आहे का ज्याही कंपन्या आज आहेत तिथे ज्या बंद झाल्या आहेत त्या कंपन्यांनी आपली जागा सोडावं आणि कुठंतरी नवीन कंपन्या तिथे यायला पाहिजे, नवीन प्रोजेक्ट तिथे यायला पाहिजे, जेणेकरून कळमेश्वरच्या जे लोकल लोक आहेत त्यांना रोजगार भेटला पाहिजे. आणि कळमेश्वरच्या लोकल लोकांना तिथे रोजगार भेटत नाही आहे. आणि कसं झालं आहे ना का बाहेरच्या लोकांचं खूप वर्चस्व झालं आहे कंपन्यांमध्ये. आज आम्ही तिथे बघतो ना तर जर 100 लोक तिथं काम करत असेल ना तर 100 लोकांमधून कमीत कमी 70 लोक बाहेरचे आहे आणि 30% लोकलचे लोक आहे. तर तिथं कुठंतरी कळमेश्वरचा म्हणजे आमचं म्हणणं आहे का MIDC कळमेश्वरला आहे, तुम्ही पाणी आमचं खराब करत आहे, तुम्ही हवा आमची प्रदूषित करत आहे, तुम्ही जागा आमची वापरत आहे, तुम्ही इलेक्ट्रिसिटी आमची वापरत आहे आणि काम बाहेरच्या लोकांना देत आहे, हे कुठं चालणार आहे?
म्हणजे तुम्ही निवडून आले तर रोजगारकडे सुद्धा म्हणजे भर घालणार.
आमचा पहिला विषयच तो आहे, तो एक विषय आहे. आणि त्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या विषयावर आपण बोललो तर त्या विषयामध्ये एक विषय असा होता की कळमेश्वर MIDC मध्ये ना एक सामूहिक वॉटर प्लांट आणायची गरज आहे. कसं होतं ना, कळमेश्वर MIDC मध्ये काही दवायाच्या फॅक्टरी आहे, काही केमिकलच्या फॅक्टरी आहे. हे लोक काय करतात ना, रात्री बेरात्री आपलं जे वेस्टेड वॉटर असते, जे केमिकल वॉटर असते ना, ते आमच्या नदी नाल्यात सोडून देतात. आणि त्याच्यामुळे जे वरुडाला एक नाला जातो ना इथून वरुडाला, त्या नाल्यामध्ये पाणी सोडल्यानंतर काय होतं, तिच्या पूर्ण माश्या मरून गेल्या. तिथे एक जीवजंतू त्या नाल्यात उरलं नाही. आणि ते नद आहे, खडक नदी आहे. तर काय होते ना, तिथं जेव्हा जनावर पाणी पितात ते बिमार पडतात आणि जमिनीच्या अंदरचं पूर्ण पाणी आमच्या खराब.
म्हणजे याचं थेट नुकसान म्हणजे शेतकऱ्यांचे जनावर जे फिरतात त्यांना सुद्धा.
हा, हे खूप मोठा विषय आहे, पण ह्या विषयाला कधी ज्वलंत बोलावलंच नाही गेलं आहे. आम्ही खूप वेळेस प्रयत्न केले, मी 2-3 आंदोलनही त्यासाठी केले का कळमेश्वरच्या त्या नाल्यावर कमीत म्हणजे सामूहिक वॉटर प्लांट कसं असते ना, आम्ही जेव्हा पाणी सोडते, आपले दिसते की माशा मेल्या, तर आपण काय करतो, कंपन्यावर जाऊन धाव करतो. आणि कंपनी काय करते ना, आपण जसं संडासमध्ये संडास झाल्यानंतर फ्लश करून देतो, तसं एक वेळेस आपलं पूर्ण पाणी सोडून दिलं आणि त्याच्यानंतर चांगलं पाणी सोडून देते आणि नंतर म्हणते का हे पाणी तर आम्ही सोडलंच नव्हतं. तर त्या विषयावर आम्हाला काम करायची गरज आहे. कळमेश्वरच्या MIDC मध्ये एक सामूहिक वॉटर ट्रीटमेंट प्लांट असलं पाहिजे. ते हिंगणा MIDC मध्ये आहे, बुटीबोरी MIDC मध्ये आहे. त्याच्यानं कसं होईल का हे पाणी पूर्ण कंपन्याचं एका जागी जमा होईल, त्याच्यावर ट्रीटमेंट होईल, त्यानंतर ते ट्रेटेड वॉटर म्हणजे चांगलं पाणी जे आहे ते नदी नाल्यात सोडलं जाईल. आणि कसं असते, खूप साऱ्या गावामध्ये नळाची व्यवस्था नाही आहे. म्हणजे घोराट झालं, त्यानंतर शिंदी झालं, झुनके झालं, हे जे गाव आहे ना, हे नदी काठांच्या आपल्या विहिरी बनल्या असते ना, त्या विहिरीचंच पाणी पिते किंवा बोरचंच पाणी पिते. पण हे नाल्याचं जे पाणी चाललं याच्यानं तेही पाणी दूषित होऊ राहिलं आणि त्या लोकांना प्यायचं पाणी भेटत नाही. तर ह्या विषयावरही खूप मोठं गरज आहे का कळमेश्वरमध्ये काम झालं पाहिजे. आणि कळमेश्वरचं जे पाणी आहे ना, 2 किलोमीटर पर्यंत जर तुम्ही कोणतीही विहीर पाहिली तर ते पाणी पिण्याजोगतं नाही आहे. आमचे जेवढेही हे आहे बोरिंग्स आहे, त्या बोरिंगवर स्टिकर लावलेला आहे, येथील पाणी पिण्याजोगतं नाही. म्हणजे MIDC आमचं पाणीही घेऊन घेतलं, पूर्णपणे पाणी खराब घेऊन करून टाकलं आणि रोजगारही जर नाही देत असेल तर का फायदा असेल MIDCचा? <laughs> एवढे मोठे मोठे विषय या कळमेश्वरमध्ये आहे.
ग्रामवाणी समाचार करिता मी श्याम देशकर, कळमेश्वर.